पन्हाळा तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणे गाव यंदा गणेशोत्सवात विशेष जल्लोष अनुभवणार आहे. गणपती आल्यानंतर 4-5 दिवसांनी गावच्या मुख्य चौकात डान्स कार्यक्रम रंगणार असून सध्या या कार्यक्रमासाठी तालमींना मोठा उत्साह आला आहे. शेतकरी, नोकरदार आणि व्यावसायिक दिवसभराचे काम आटोपून रात्री उशिरापर्यंत युवक युवती तालमीमध्ये सहभागी होत आहेत. आपल्या मंडळाची प्रतिष्ठा टिकवण्यासाठी तसेच गावकऱ्यांना रंगतदार मनोरंजन मिळावे यासाठी सर्व मंडळे उत्साहाने तयारी करताना दिसत आहेत. गावातील अनेक मंडळांनी डान्स बसवण्यासाठी कोरिओग्राफर गणेश मोरे, सचिन सावंत आणि सचिन कांबळे यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेतला आहे. त्यामुळे यंदाचा डान्स जल्लोष अधिक आकर्षक आणि स्मरणीय ठरणार आहे, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. विशेष म्हणजे हा कार्यक्रम यंदा डीप न्यूजच्या माध्यमातून थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे. त्यामुळे पोर्ले तर्फ ठाणे गावचा हा रंगतदार जल्लोष घरबसल्या पाहण्याची संधी सर्वांना मिळणार आहे. यासाठी प्रेक्षकांनी आत्ताच डीप न्यूज चॅनेल सबस्क्राईब करणे आवश्यक आहे, जेणेकरून हा थेट प्रसारणाचा आनंद कुणालाही मुकावा लागणार नाही. गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सोहळा न राहता सांस्कृतिक, कलात्मक आणि सामूहिक ऐक्याचे प्रतीक बनला आहे. याचा प्रत्यय पोर्ले तर्फ ठाणे येथे होणाऱ्या या जल्लोषातून येणार आहे.